आणि यानंतरची बातमी आहे मराठवाड्यातल्या पावसाची. मराठवाड्यात झालेल्या तुफानी पावसामुळे मराठवाड्यामधल्या 8 जिल्ह्यात 11,67,270 हेक्टरावरची शेती सध्या पाण्याखाली गेली आहे. अतिवृष्टीमुळे सोयाबीन, उडीद आणि मूग या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. सोयाबीन आणि कापूस पाण्यात भिजल्यामुळे शेतकऱ्यांची मेहनत वाया गेली आहे. या अतिवृष्टीमुळे लाखो शेतकऱ्यांच्या डोळ्यात सध्या पाणी आहे. हे दृश्य आहे नांदेड जिल्ह्यातल्या नायगाव तालुक्यातल्या गोदावरी नदीकाठचं. गोदावरी नदीकाठच्या बरबडा, पाटोदा, अंतरगाव आणि मनूर या गावांना नदीच्या बॅकवॉटरचा मोठा फटका बसला. या बॅकवॉटरमुळे हजारो हेक्टर जमिनी पाण्याखाली गेल्या. केवळ नांदेडच नाही तर मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यात शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. जालना जिल्ह्यात 1.75 लाख हेक्टरवरच्या पिकांना फटका बसलाय. दुष्काळाच्या संकटानंतर यंदा चांगलं पीक येईल या अपेक्षेनं बळीराजानं मोठ्या कष्टानं पिकं लावली. पिकं चांगली बहरलेली होती, पण ढगफुटी सदृश पाऊस पडला आणि या पावसानं होत्याचं नव्हतं केलं.
त्या पावसानं कमरेत गेलं पाणी असल्यामुळे पूर्ण कापूस माझा उंबाळून पूर्ण जमीनदोस्त झालेला आहे. तर आता पूर्ण माझ्या परिवाराची जी उपजीविका आहे त्याच्यावर निर्भर असल्यामुळं आता अवघड झालेलं आहे आमचं. वर्ष कसं काटायचं हा प्रश्न आमच्या पुढे उभा आहे.
या नुकसानीमुळे बळीराजाच्या हातातोंडाशी आलेला घास आता हिरावला गेलाय आणि त्याच्या स्वप्नांचा चिखल झालाय.
त्याच्यामुळं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. तरी याच्यामुळं आमच्या कुटुंबाची उपजीविका आता अडचणीत आहे. तरी शासनानं तात्काळ पाहणी करून पंचनामे करून आम्हाला मदत लवकरात लवकर देण्यात यावी ही नम्र विनंती.
आणि जमिनीमध्ये माझ्या कापूस सर सगळा, तर ते सगळा कापूस सर वाहून गेलेला आहे. त्यात शेतीमध्ये काय राहिलेलं नाही. मी बँकेकडून क्रॉप लोन घेऊन आणि इथं लोकांकडून पैसे घेऊन मी सरळ शेतीमध्ये लावलेले आहेत, तर सगळं सर नुकसान झालेले आहे.
दुष्काळाच्या संकटानंतर मोठ्या उमेदीनं बळीराजानं काबाड कष्ट करून शेती केली, मात्र आज या बळीराजावर अस्मानी संकट कोसळलंय.